धारूर तालुक्यात अकरा एप्रिल रोजी गुरुवारी दुपारी तीन ते चार वाजण्याच्या सुमारास अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली. या पावसाच्या दरम्यान आंबेवडगाव, सोनीमोहा, चोंडी, जहांगीर मोहा, धनुकवाड, हेटेगव्हाण, चोरांबा, अरणवाडी, पहाई, पारगाव इतर गावच्या शिवारामध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. यामुळे आंबा, डाळिंब या फळपिकासह मोठ्या प्रमाणामध्ये उन्हाळी भाजीपाल्याचे नुकसान झाले आहे. अचानक झालेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांची मोठी धावपळ उडाली होती. काढणी केलेल्या ज्वारी, गहू, हरभरा पिके उघड्यावर असल्याने शेतामध्ये पूर्णपणे भिजवून गेले आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्यामुळे शेतातील आणि घरावरील पत्रे उडाल्याने हाहाकार उडाला होता. सोनीमोहा येथे अचानक नात्याला पूर आल्यामुळे काही अंतर ट्रॅक्टर वाहून गेले होते. ते शेतकऱ्यांनी थांबवले. अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या मोडून पडले आहे.
यार त्याला कुठं चाललं दाद्या?
पावसादरम्यान झालेल्या विजेच्या धक्क्यामुळे सोनीमोहा येथे दोन शेळ्यांचा मृत्यू झाला. रेशीमसाठी उभारण्यात आलेले शेडवरील पत्रही उडून गेले होते. अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. तहसीलदार जीवककुमार कांबळे यांनी नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश तलाठी, मंडळ अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत.